Montha चक्रीवादळ आणि अरबी समुद्रातील कमी दाब क्षेत्रामुळे राज्यात आज आणि उद्या पावसाची शक्यता आहे. मोंथा चक्रीवादळाचं रूपांतर आज सकाळी अतितीव्र चक्रीवादळात झालंय. हे चक्रीवादळ आज रात्री आंध्र प्रदेशातील काकीनाड भागात किनाऱ्याला धडकण्याची शक्यता आहे. यामुळे आंध्र प्रदेश, तेलंगणा, तमिळनाडू, छत्तीसगड आणि विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज आहे. अतितीव्र मोंथा चक्रीवादळ मागील सहा तासांपासून बारा किलोमीटर प्रतितास वेगाने उत्तर वायव्येकडे वाटचाल करत आहे. हे अतितीव्र चक्रीवादळ आंध्र प्रदेशातील मछलीपट्टणम पासून दक्षिण आग्नेयला एकशे साठ किलोमीटरवर होतं, तर विशाखापट्टणम पासून दक्षिण वायव्येला तीनशे वीस किलोमीटर आणि काकीनाडापासून दोनशे चाळीस किलोमीटर अंतरावर होतं. हे अतितीव्र चक्रीवादळ उत्तर वायव्य दिशेने वाटचाल करून मछलीपट्टणम आणि कलिंगापट्टणमच्या दरम्यान काकीनाड भागात सायंकाळी किंवा रात्री किनाऱ्यावर धडकण्याची शक्यता आहे. यावेळी नव्वद ते शंभर किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. या चक्रीवादळामुळे आंध्र प्रदेश आणि शेजारच्या भागात सोमवारपासून जोरदार पाऊस पडतोय. तेलंगणाच्या काही भागात पाऊस हजेरी लावतोय. छत्तीसगड आणि महाराष्ट्रातील पूर्व विदर्भात आज आणि उद्या जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलाय. विदर्भात उद्या पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. कर्नाटकच्या किनारी आणि उत्तर भागात तमिळनाडू आणि केरळमध्येही काही ठिकाणी दोन दिवस जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रात आज आणि उद्या काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भात पावसाचा जोर काहीसा अधिक राहण्याची शक्यता आहे. आज विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडतील अशी शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि कोकणातही ठिकठिकाणी पावसाच्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. उद्या पूर्व विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर विदर्भातील इतर जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी ढगाळ हवामानासह वादळी पावसाचा अंदाज देण्यात आलाय. मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्र आणि कोकणातही ठिकठिकाणी विजांसह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.